तो जो दुखावेग त्यांचा बघून मला सुद्धा अनावर होईल आणि मला ते राहणार नाही, या दृष्टीने मी तिथे ऑन the spot नाही गेलो. पण
त्यांना आरोपी बनवलं गेलं होतं, त्यांची नावं कोणीतरी गावातल्या कोणीतरी सांगितली, ती नावं सांगितली गेली, कारण त्यांच्या टोपण नावाने त्यांना माहिती पडलं. त्याच्यानंतर गावातली लोक असं सांग, दरवाजा कुठे आहे, वरून दरवाजा कुठे आहे, हा सगळा भाग कुठेतरी.
तुम्ही ऍक्च्युली हा कळीचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल होतोय की त्या व्हिडिओमध्ये पोलिसांच्या तर्फे अशी संपूर्ण एक नावांची जंत्री आहे, नावांची लिस्ट आहे आणि ते संपूर्ण मेहर कुटुंबाची 11च्या 11 लोकांची नावांची एक व्हॉट्सअप कॉल हा चा व्हिडिओ हा व्हायरल झाला.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या नवापूर रोडवरील सेव्हन सी रिसॉर्टमध्ये. हेच ते रिसॉर्ट आहे जे 28 जुलै रोजी मिलिंद मोरे याच रिसॉर्टमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता, नैसर्गिक मृत्यू झाला होता. आणि त्याच्या मृत्यूनंतर आपण जर पाहिलं तर सर्व वसई विरारमध्ये वातावरण बदलून गेलं. मिलिंद मोरेंचा मृत्यू नैसर्गिक झालं हे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सुद्धा आलं, तरी सुद्धा पोलिसांनी 302चा गुन्हा दाखल केला, म्हणजे मर्डर केसचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर सेव्हन सी रिसॉर्टचे मेहर कुटुंबातील 11 सदस्य जेलमध्ये गेले आणि दुसरीकडे 29 जुलै रोजी हे रिसॉर्ट पाडण्यात आलं. मी आपल्याला दाखवतोय की कशा प्रकारे कशा पद्धतीने हे रिसॉर्ट जमीनदोस्त करण्यात आलं. हे रिसॉर्ट ज्या वेळेला तोडलं होतं त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेने मनामध्ये ठाम निर्णय घेतलं होतं की ह्यांना पूर्ण उद्ध्वस्त करून टाकायचं. आज आपण जर पाहिलं तर ती त्या ठिकाणची बिल्डिंग पाडली गेलेली आहे. आपण जर पाहिलं तर त्यांचे जे स्विमिंग पूल वगैरे आहेत ते तोडले गेले. त्याच्यानंतर हे सगळे फायबरचे स्लायडिंग आहेत ते तोडले गेले. आणि ज्या दिवसापासून हे रिसॉर्ट तोडलं त्या दिवसापासून स्थानिक नेते म्हणून ओळखले जाणारे राजू तांडेल, मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष, त्यांच्या सोबत उभे राहिले आणि अक्षरशः कुठे ना कुठेतरी आज मेहर कुटुंबाचे 11 सदस्य जे आहेत ते घरी आलेले आहेत. असं असताना पुढील कारवाई कशी असेल, पुढे सेव्हन सी रिसॉर्ट कशा प्रकारे उभं करण्यामागे राजू तांडेल मेहर कुटुंबाच्या सोबत असतील, जाणून घेऊया आपल्यासोबत खुद्द स्वराज्य मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष राजू तांडेल आहेत. तांडेल साहेब, तुमचं प्रथम अभिनंदन की तुम्ही एक स्थानिक भूमिपुत्र असताना स्थानिक भूमिपुत्रांना साथ दिली, त्यांच्या पाठीशी रात्रंदिवस उभे राहिलात. आता ते 11 सदस्य आहेत, ते घरी आलेले आहेत. असं असताना पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, ज्या पद्धतीने ठाण्यावरून राजकीय मंडळी हा एक पूर्ण ग्रुप या सेवन सीज रिसॉर्टमध्ये पिकनिकला आला होता, पण त्यांचे परिजन, त्यांचे सगळे सोयरे सगळे एकत्र असे हे पिकनिकला आले होते व आल्यानंतर त्यांनी इवन सेवन सीजच्या मालकांना सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळची खास लोक आहोत व त्यांनी त्यांना VIP treatment दिली व त्यांना त्यांनी कन्सेशन दिलं. अशा पद्धतीने त्यांची त्यांची चांगली बर्दास्त ठेवून त्यांना त्यांनी व्यवस्थित सोय केली. त्या ग्रुपनी इवन ड्रिंकसुद्धा केलं होतं, त्यांना सगळं व्यवस्थित सगळं त्यांनी करून दिलं आणि त्यांनी पूर्ण दिवस व्यवस्थित मौज मस्ती केल्यानंतर जेव्हा जाण्याची वेळ आली संध्याकाळी साधारण 5 नंतर 5च्या सुमारास, त्यावेळी गेटच्या इथे एक रिक्षा ही रिव्हर्स येत होती व त्या रिव्हर्समध्ये ह्या ग्रुपमधील एक छोट्या मुलाला पाठीमागून थोडासा धक्का लागला आणि त्याचा राग अनावर होऊन ह्या ग्रुपमधील काही लोकांनी, त्याच इवन स्वतः मिलिंद मोरेसुद्धा यांनी त्या रिक्षावाल्याला धरून मार मार मारलं आणि ह्याच्यातून जी बाचाबाची झाली आणि तिकडे त्या पूर्ण कंपाऊंडच्या इथे, त्या गेटच्या इथे एक हडकंप माजला आणि त्याच्यामुळे ही सगळी रिसॉर्टची मंडळी तिकडे तिकडे धावून आली आणि धावून आल्यानंतर त्यांनी सगळी सोडवासोडी केली आणि सोडवासोडीमध्ये मग तरीसुद्धा ही मंडळी जी आली होती टुरिस्ट लोकं, ती ऐकायला तयार नाही. तिथून ती थोडी बाचाबाची झाली आणि त्याच्यातून हा सगळ्या बाचाबाचीतून मग पुढे जो मिलिंद मोरे आहे, इवन त्यांनी ड्रिंक केलं होतं, त्यांनी स्विमिंग केली होती आणि त्याचा पूर्व इतिहास जर तुम्ही पाहिला तर त्याचा आधी मागे बायपास सर्जरीसुद्धा झाली होती. या सगळ्या एक्झर्शनमध्ये आणि ज्या पद्धतीने CCTV फुटेजमध्ये दिसते की तो धावून धावून जाऊन त्या रिक्षावाल्याला मारहाण करतोय, या सगळ्या धावपळीमध्ये तो जेव्हा निवांत रेलून त्याच्या गाडीला उभा होता तो अचानक त्याला स्ट्रोक आला आणि स्ट्रोक येऊन हार्ट अटॅकच्या हृदयविकाराने तो जमिनीवर कोसळला आणि त्याला तिथून मग त्यांनी रुग्णालयात नेला. अशा पद्धतीची घटना संपूर्ण CCTVमध्ये कैद झालेली आहे आणि जे प्रत्यक्षदर्शींनी ही सगळी घटना स्वतः पाहिलेली आहे.
मेहर सदस्य म्हणजे मेहर कुटुंबाचे 11 सदस्य जेलमध्ये गेले आणि दुसरीकडे हे रिसॉर्ट तोडलं. आता हे 11 सदस्य घरी परतलेले आहेत. असं असताना ज्यावेळी तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायला गेला होता त्यावेळेला मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती? कारण मुख्यमंत्र्यांनी जे चित्र दाखवलं होतं ते चित्र वेगळं होतं आणि ज्यावेळेला खरं चित्र तुम्ही दाखवलं बच्चू कडूंच्या माध्यमातून त्यावेळेला बच्चू कडूंची भूमिका काय होती? कारण बच्चू कडू एक बाहेरचे आमदार आहेत, तरी सुद्धा त्यांनी हा पवित्रा घेतला, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ज्या पद्धतीने हा गुन्हा दाखल झाला, सुरुवातीला हा गुन्हा जो आहे हा आकस्मिक मृत्यूची नोंद व 105 याप्रमाणे हा गुन्ह्याची नोंद झाली होती. पण कालांतराने काही तासांच्या अंतरात रातोरात वरून आदेश आले, वरून आदेश आले असा बोबाटा होऊन ह्यांच्यावर 302 म्हणजे आत्ताचा अमेंडमेंट केल्याप्रमाणे 103 हा कलम लावून त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करण्यात आला व काही मध्यस्थांच्या मार्फत पोलिसांनी यांना तुम्ही चौकशीला या, तुम्हाला काही होणार नाही अशा माध्यमाची भूमिका घेऊन यांना सगळ्यांना 11 लोकांना चौकशीसाठी बोलवलं व एक तो रिक्षावाला तो असे 12 लोकांना.
नाही, पण तांडेल साहेब, याच्यामध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जी 11 सदस्य होती, म्हणजे ज्यांना 11 जणांना आरोपी बनवलं गेलं होतं, त्यांची नावं कोणीतरी गावातल्या कोणीतरी सांगितली, ती नावं सांगितली गेली, कारण त्यांच्या टोपण नावाने त्यांना माहिती पडलं. त्याच्यानंतर गावातली लोक असं सांगतात आहेत की पोलिसांना माहिती आहे की ते कुठे कुठच्या गल्लीत आहेत, मागून दरवाजा कुठे आहे, वरून दरवाजा कुठे आहे, हा सगळा भाग कुठेतरी येतो. मग त्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही ॲक्च्युली हा कळीचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल होतोय की त्या व्हिडिओमध्ये पोलिसांच्या तर्फे अशी संपूर्ण एक नावांची जंत्री आहे, नावांची लिस्ट आहे आणि ते संपूर्ण मेहर कुटुंबाची 11च्या 11 लोकांची नावांची एक व्हॉट्सअप कॉल चा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे आणि त्या व्यक्तीने हे सगळं घडून आणलं आहे अशा पद्धतीने सगळं सर्वश्रुत आहे. तर तो जो मुद्दा आहे तो कळीचा आहे आणि स्थानिक पातळीवरचा तो मुद्दा असल्याकारणाने आम्ही सुरुवातीला ज्युडिशियली त्या लोकांना कसं बाहेर काढता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, आत्ता ज्या पद्धतीने मगाशी तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांना ह्या लोकांनी मिसगाईड करून सांगितलं की या लोकांनी अशा अशा पद्धतीने त्या मिलिंद मोरेच्या छातीत पोटात बुक्के मारून त्यानंतर त्याचा हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे व इतर लोकांना मारहाण केले, अशा पद्धतीने खोटं नॅरेटिव्ह केल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी चिडून जाऊन रातोरात असे आदेश दिले. आणि हे आम्ही का मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीरपणे घेऊ शकलो, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीने मीडियाला त्यांनी बाईट्स दिल्या आणि त्यांनी स्वतः मीडियाला सांगितलं आणि ते यूट्यूबवर सगळ्या व्हिडिओज आज उपलब्ध आहेत की ज्या पद्धतीने त्या पर्यटकांवर या स्थानिक रिसॉर्टवाल्यांनी हल्ला केलेला आहे त्याच्यामुळे त्या रिसॉर्टवाल्यांवर मोठ्यातली मोठी कारवाई व्हावी असे मी आदेश दिलेले आहेत. त्या रिसॉर्टवर मोठ्यातली मोठी कारवाई व्हावी म्हणजे त्या लोकांवर सुद्धा आणि त्या रिसॉर्टवर सुद्धा मोठ्यातली मोठी कारवाई व्हावी असे मी आदेश दिले आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी मीडियाला बाईट्स दिलेत आणि त्याच्यामुळे आम्ही जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊ शकतोय. आणि अशा पद्धतीने खोटं नॅरेटिव्ह त्यांच्यासमोर सादर केल्यामुळे असा आमचा समज झाला आहे की त्यांना खोटले कोणीतरी नॅरेटिव्ह केल्यामुळे त्यांनी तातडीने अशी भूमिका घेतली असणार असं आम्हाला वारंवार वाटत होतं. आणि त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न आम्ही होतो की कशा पद्धतीने हा सगळा या मेहर कुटुंबावर अन्याय अत्याचार झालेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांना याच्यात गोवलं गेलं आहे हे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडे प्रदर्शित करायचं होतं. आम्ही स्थानिक इतर बऱ्याच पदाधिकारी आणि इतर लोकांच्या संपर्कात राहून आम्ही ते प्रयत्न केले की मुख्यमंत्र्यांची आमची गाठभेट घालून द्या तुम्ही.
पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 4 दिवसात आम्ही तुम्हाला भेट करून देतो, 5 दिवसात करतो, पण कोणी त्या पद्धतीने आमची भेट करून देऊ शकला नाही. पण आमचे स्थानिक विरारचे जे बच्चू कडू यांची जी प्रहार संघटना आहे त्याचे अध्यक्ष हितेश जाधव आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी बच्चूभाऊंशी बोलले व बच्चूभाऊंशी बोलल्यानंतर मला खरोखर तुम्हाला एक लांबच्या महाराष्ट्रातील लांबच्या प्रदेशातला एक आमदार असून सुद्धा वसईतल्या भूमिपुत्रांसाठी कळकळीने बच्चू कडूंनी पुढाकार घेतला आणि त्यांनी म्हणून मला आवर्जून मला त्यांचे धन्यवाद द्यावेसे वाटतात की त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर सगळी ही गोष्ट घातली व त्याप्रमाणे रातोरात मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं व त्या पद्धतीने मेहर कुटुंबातील काही स्त्रिया, मी मिलिंद खानोलकर व डॉमिनिका डाबरे, हितेश जाधव, आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलो वर्षा निवासी आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांशी भेटून आम्ही त्यांना जी घटना घडलेली आहे, इवन घटना ही तुमच्यासारख्या पत्रकारांच्या माध्यमातून व इतर लोकांच्या माध्यमातून एव्हाना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलीच होती की कशा पद्धतीने त्यांना खोटं नरेटिव्ह करून लोकांनी त्यांच्याकडनं ते आदेश पारित करून घेतले होते आणि आता CCTVच्या माध्यमातून व तुमच्यासारख्या पत्रकारांच्या माध्यमातून खऱ्याखुऱ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचल्या होत्या.
डॉमिनिका डाबरे
मग आम्ही पोहोचल्यानंतर त्यांनी मग आमची सगळी भूमिका ऐकून घेतली व त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी नेहमीच स्थानिक भूमिपुत्रांच्या पाठीशी होतो व मी कधी ठाणा आणि पालघर याच्यात कधीच भेदभाव केला नाही व त्या पद्धतीने मी नेहमी ग्राउंड लेवलला पालघरला काम केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी भूमिपुत्रांच्या पाठीशी आहे व माझ्याकडनं जे काही सहकार्य होईल हे मी तुम्हाला 100% करीन असं आश्वासित करून त्यांनी आम्हाला तिथून पाठवलेलं आहे.
तिथून आलात आणि लगेच 2 ते 3 दिवसामध्ये ही जे आपले 11 सदस्य होते ते बाहेर आले. ज्या दिवशी हे लोक बाहेर आले त्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी नव्हतात, पण त्या ठिकाणी जे दृश्य होतं म्हणजे कुठेतरी एक अनंत काळापासून आपण आपल्या कोणाची तरी वाट पाहतो असं तिकडे दृश्य पाहायला आपल्याला मिळाला. ते सदस्य आता आले. आता येणाऱ्या काळामध्ये हे जे रिसॉर्ट आहे आपण जर पाहिलं तर जवळजवळ माझ्या अंदाजे 3.5 ते 4 कोटी रुपये हे उभं राहण्यासाठी कदाचित त्यांना उभे करावे लागणार आहेत. मग त्याच्यासाठी आता स्थानिक भूमिपुत्र म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
नाही, त्या दिवशी ज्या दिवशी ते आले त्या दिवशी आम्हाला कल्पना होती की पंचक्रोशीतले त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, सगळे सोयरे हे ज्या पद्धतीने तिथे येतील आणि आमच्या समाजात छोट्यातली छोटी गोष्ट झाली तरी आमचे नातेवाईक सगळे एकत्र येतात आणि ज्या पद्धतीने त्यांचं एक विलाप असतो आणि त्याची कल्पना असल्याकारणाने आणि तो जो दुःखावेग त्यांचा बघून मला सुद्धा अनावर होईल आणि मला ते राहणार नाही या दृष्टीने मी तिथे ऑन the spot नाही गेलो, पण संध्याकाळी मी जाऊन त्यांना साधारण एक 7 वाजता जाऊन त्यांची एक बैठक घेतली आणि बैठक घेऊन आम्ही चर्चा केली. तर ज्या पद्धतीने हे रिसॉर्टचं तुम्ही म्हणताय की हे रिसॉर्ट पुन्हा कसं उभं राहील, विषय असा आहे की सुरुवातीच्याच काळात आम्हाला साधारण डहाणू, मुरबा, सातपाटी व इथून आम्हाला कुलाबा, कपरेट, माहीम इथे भरपूर लोकांचे फोन येत होते की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय तुमचं योजना आहे, तुम्ही काय आंदोलन काय याच्यासाठी घेत नाहीत. पण इथे जे मेहर कुटुंब आहे, मेहर कुटुंबांनी स्ट्रिक्टली त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत आमची लोकं बाहेर येणार नाहीत तोपर्यंत आमचा पोटात अन्न जाणार नाही, आम्हाला अन्न गोड लागणार नाही व आम्हाला त्यांच्याशिवाय आम्हाला काहीच सुचत नाही, काहीच दिसत नाही आहे. आणि त्याच्यामुळे इवन त्यांना ह्या रिसॉर्टच्या डिमॉलिशनपेक्षा कारण की ती एवढी साधी लोकं आहेत, त्यांनी कधी साधा एखादा गुन्हा म्हणजे त्यांनी पाहिला नाही, केला नाही कधी. आणि अशा लोकांच्या कुटुंबातली 11 सदस्य खुनासारख्या गुन्ह्यात जेव्हा रातोरात आतमध्ये जातात तेव्हा त्यांच्या तर पायाखालची जमीन सरकून गेली होती, त्यांना काही सुचत नव्हतं, त्यांना अन्न पाणी गोड लागत नव्हतं. आणि म्हणून त्यांचा सारखा तो धावा होता की आमची लोकं बाहेर होती, आमची लोकं बाहेर होते, त्यामुळे त्यांना काही सुचत नव्हतं. आणि म्हणून त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली, बाकी इतर विषय सगळे राहू दे, पहिल्यांदा त्या लोकांना कसं बाहेर काढता येईल त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला घेऊन कसा प्रयत्न करू शकाल त्याप्रमाणे तुम्ही सांगतील तसं आम्ही करायला तयार आहोत. आणि अशा पद्धतीने ती लाईन अँड लेंथ एक ठरवून पहिल्यांदा त्यांना बाहेर काढण्यासाठी आपण प्रयत्न केले, ते बाहेर आलेले आहेत. आणि आत्ता ते बाहेर आल्यानंतर आज रोजी आम्ही बैठका सत्र एक चालू करून जे ज्या ज्या लोकांनी या सगळ्या गोष्टीत सहकार्य केलं या सगळ्यांचं एक मनोगत काय आहे त्यांच्याशी चर्चासत्र करून की ज्या पद्धतीने पंचक्रोशीतील जे धनदांडगे असतील त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे आपण विनंती करून कशी काय मदत मिळू शकेल, राजकीय लोक काय मदत करतात ते तपासणी करून व आमच्या या पंचक्रोशीत साधारण अर्नाळा, नवापूर, कळंब, रानगाव, वसई या पट्ट्यात साधारण नाही म्हणता एक 50-50 पेक्षा जास्त चांगले रिसॉर्ट्स आहेत. व अशा पद्धतीने या सगळ्या रिसॉर्ट मालकांना भेटून ते आपल्या बांधवाला काय मदत करतात ह्याची एक तपासणी करून एक चांगली फिगर त्या लोकांनी पण एक सहकार्य करायची भूमिका एक भावना ठेवून त्यांनी पण एक चांगली मोठी रक्कम प्रत्येकाने जर काढली तर मला असं वाटतं की लवकरात लवकर हे रिसॉर्ट पुन्हा उभं राहायला वेळ लागणार नाही. व ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता की हे रिसॉर्ट व्हायला आणखीन 3.5-4 कोटी, पण हा तो तुम्ही म्हणता हा निर्मितीचा खर्च तुम्ही म्हणतात, पण त्यांच्यावर जे कर्ज आहे ऑलरेडी पतपेढ्यांचं, बँकांचं, ते पण आपण कन्सिडर केलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्यांचं जे ॲक्च्युअल जी फिगर आहे ती मोठी आहे असं मला वाटतं.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर राजू तांडेल तर या स्थानिक भूमिपुत्रांच्या सोबत आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर हे जे रिसॉर्ट एकेकाळी या ठिकाणी जवळजवळ दिवसाला 500 ते 600 पर्यटक यायचे आनंद व्यक्त करण्यासाठी, विरंगुळा व्यक्त करण्यासाठी. असं असताना ठाण्यातून एक शिवसैनिक येतात आणि त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतो. या घटनेचा आपण तीव्र निषेध देखील केला, दुःख देखील व्यक्त केला. परंतु ज्या प्रकारे, ज्या पद्धतीने ही कारवाई केली गेली, या कारवाईचा सर्वच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निषेध होताना आपल्याला दिसतोय. असं असताना मेहर कुटुंबाचे 11 सदस्य तर घरी आले, परंतु त्याच्या उदरनिर्वाहाचं काय, त्यांनी काढलेल्या कर्जाचं काय, जवळजवळ त्यांचं घर देखील पक्क नाही. असं असताना त्यांचं घर देखील गहाण आहे बँकेकडे. मग असं असताना कुठे ना कुठेतरी सरकारने एक पाऊल पुढे उचललं पाहिजे. त्याहीपेक्षा इकडचे जे राजकीय नेते आहेत किंवा इकडचे जे रिसॉर्ट धारक आहेत त्यांनी जर थोडी थोडी करून मेहर कुटुंबाला मदत केली तर हे 7 सी रिसॉर्ट पुन्हा एकदा तयार होईल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.